शेळावे येथील नवीन तेहतीस अकरा के व्ही उपकेंद्राचं आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते थाटात लोकार्पण. mahavitaranaच्या जळगाव परिमंडळाअंतर्गत पारोळा तालुक्यातील शेळावे येथे नव्याने उभारण्यात आलेल्या तेहतीस अकरा के व्ही उपकेंद्राचा लोकार्पण सोहळा माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या शुभ हस्ते थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमास जळगाव परिमंडळ mahavitaranचे मुख्य अभियंता इब्राहिम ये मुलानी यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते. तीनशे छत्तीस पॉईंट शहात्तर लक्ष रुपयांच्या खर्चातून उभारलेले आधुनिक उपकेंद्र आमदार अनिल पाटील यांच्या आमदार निधीतून उभारण्यात आले असून या उपकेंद्रामुळे परिसरातील वीज वाटप व्यवस्था अधिक सक्षम, विश्वासार्ह व कार्यक्षम झाली आहे. याशिवाय शेळावे व परिसरातील गावांसाठी हे उपकेंद्र एक महत्त्वाचा वीज पुरवठा केंद्रबिंदू ठरणार आहे. नियमित वीज पुरवठ्यासाठी भक्कम पायाभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. या नव्या उपकेंद्रामुळे सद्यस्थितीतील भारवाढ नियंत्रणात येणार आहे. दबावातील चढ उताराचे प्रमाण कमी होणार आहे. वीज पुरवठ्यातील खंडितेत लक्षणीय घट होणार आहे. औद्योगिक, कृषी व घरगुती ग्राहकांना अधिक विश्वासार्ह व स्थिर वीज यामुळे मिळणार आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी amalner तालुका प्रतिनिधी नूर खान. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.